श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना. श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी एक, सहारा पार्क पासून एक किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम एकवीस हजार रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा नऊ नऊ दोन दोन सात तीन दोन चार तीन पाच वर. भिवापूर तालुक्यातील नाड, शिवणफळ, तांडा येथील विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना जाणे येणे अडचणीचे ठरत असल्याने आणि वाघाची दहशत असल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याकरिता बस फेरी चालू करण्याबाबत नुकतेच निवेदन देण्यात आले. या निवेदनात पिरावा येथे बस हॉल्टिंग करण्यात यावे, तसेच खंडाळझरी येथे बस फेरी चालू करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. सदर मागण्यांचे निवेदन कोकिडा डफरे यांना देण्यात आले. या प्रसंगी नागेश्वर भाऊ उपरे सरपंच, चेतन पडोळे सामाजिक कार्यकर्ता, पंकज पाचपुते उपस्थित होते. यावेळी नाड, शिवणफळ, तांडा येथे बस फेरी चालू करण्याबाबत, पिरावा येथे हॉल्टिंग बस करण्याबाबत, खंडाळझरी येथे बस फेरी चालू करण्याबाबत निवेदन देत विविध महत्त्वपूर्ण विषयांवर सुद्धा चर्चा करण्यात आली आहे. Bureau report, Mahadarpan news, Bhiwapur.